जळगाव जामोद शहरातील तळबपूरा बनला एकता व भाईचाऱ्याचा आदर्श. जळगाव जामोद शहरातील तळबपूरा येथे हिंदू मुस्लिम एकतेचे सुंदर दर्शन घडले. मुस्लिम समाजाच्या वतीने गणेश मंडळाचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांचा पुष्पहार व शॉल देऊन सत्कार करण्यात आला. तसेच शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी संपूर्ण मंडळ व पोलीस प्रशासनासाठी पाण्याची व्यवस्थाही करण्यात आली. या प्रसंगी जळगाव जामोद पोलीस ठाण्याचे ठाणेदार श्रीकांत निचल साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर शोएब शेख तर सामाजिक कार्यकर्ते अत्ता उल्हाल पठाण, मंजूर खान, रिवाज काझी, अक्रम खान, शबीरभाई, तौसिफ शेख, आसिफ चाऊस आणि परिसरातील अनेक युवक उपस्थित होते. हिंदू मुस्लिम भाईचाराचाही अनोखा मिसाल पाहून संपूर्ण पोलीस प्रशासनाने आयोजक व नागरिकांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, जळगाव जामोद.